राज्यात मशिदीवरील भोंगे हटवण्याच्या मुद्द्यावरून राजकारण पेटल्याचं दिसून येत आहे. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरतेने मांडत मशिदीवरील भोंगे हटवण्यासाठी 3 मे पर्यंत मुदत दिली आहे. त्यानंतर जशास तसं उत्तर देऊ असंही आव्हान त्यांनी दिलं आहे. त्यानंतर राज्यात भोंगे हटवण्याच्या मुद्द्यावरून राजकारण होत असल्याचा आरोप महाविकास आघाडी नेत्यांकडून केला जात आहे. राज ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा मांडल्यानंतर आता विविध संघटना त्यांच्या पाठीशी येत असल्याचंही दिसून येत आहे. सानपाड्यात सिडकोनं मशिदीसाठी जागा राखीव ठेवली आहे, तर मात्र आता अखिल भारतीय सानपाडा सांस्कृतिक प्रतिष्ठानने मशिदीला विरोध करत मनसे प्रमुख राज ठाकरेंची भेट घेतली आहे. मनसेने आमच्या लढ्याला पाठिंबा द्यावा अशी विनंती स्थानिक नागरिकांनी केली असून त्यानंतर नवी मुंबई सानपाडा मशिदीसाठी सिडकोकडून देण्यात आलेला भूखंड रद्द करावा. सानपाडावासियांच्या न्यायालयीन लढ्याला मनसेचा पूर्ण पाठिंबा तसेच वेळ पडल्यास रस्त्यावर उतरू असा इशारा मनसेचे नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांनी दिला आहे. यासोबतच राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना आदेश देखील दिले आहेत. मशिदीवरील भोंगे उतरवण्यासाठी राज ठाकरेंनी राज्य सरकारला 3 मे पर्यंतची मुदत दिली असून याच दिवशी अक्षय तृतीया देखील आहे. त्यामुळे राज्यभरात महाआरत्यांचं आयोजन करण्याचे आदेश राज ठाकरे यांनी दिले आहेत. राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्याच्या सूचना देखील त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. 5 जूनला राज ठाकरे अयोध्येचा दौरा करणार असून त्यासाठी स्थानिक प्रशासनाची चर्चा केली जाणार आहे. याची जबाबदारी बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाईंकडे सोपवण्यात आली आहे. यासाठी 10 ते 12 ट्रेन बुक केल्या जाणार असून रेल्वे राज्यमंत्र्यांना पत्र देण्यात येणार आहे. याशिवाय राज यांच्या सुरक्षेसाठी गृहमंत्री अमित शहांना पत्र लिहिण्यात आले आहे.